बसलेले आहे. जिथपर्यंत या बहिणींचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, रवीनाच्या केसाला कोणी धक्का लावू शकत नाही. ही ताकद मला माहित आहे. म्हणून आज मी आपला राखीच्या निमित्त आपला सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेला आहे आणि मला विश्वास आहे की सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये सतरा तारखेला तीन हजार रुपये टाकले जाईल आणि जवळपास पंचवीस हजारापेक्षा जास्त या एक महिन्यामध्ये आपण सगळ्या गोरगरिबांच्या डोळ्यांचा चेकअपचा कॅम्प ठेवला होता. पंचवीस हजारपेक्षा डॉक्टर साहेब आपण डोळ्यांच्या चष्म्याचे चष्मे मोफत वाटले, कॅम्प मोफत होता आणि मोत्याबिंदूचे करीब कमीत कमी सातशे ते आठशे ऑपरेशन सुद्धा आपण करून दिले. तर ज्यांनाही असं वाटते की आमचं डोळे चेक झाले पाहिजे, चष्मा मिळाला पाहिजे, मोत्याबिंदूचं ऑपरेशन झालं पाहिजे, तर पंधरा तारखेपासून आपण युवा स्वाभिमान पार्टीच्या कार्यालयामध्ये पंधरा दिवस हा कॅम्प ठेवणार आहे. कोणी तिथे या, चेकअप करा, चष्मे पण दिला जाईल, ऑपरेशनसाठी त्यांचा नंबर सुद्धा लावला जाईल. आणि हे सर्टिफिकेट ज्या महिलांना इथे मिळेल, काही महिला राहिल्या असेल तरी पंधरा दिवस युवा स्वाभिमान पार्टीच्या कार्यालयामध्ये सगळ्यांना हे सर्टिफिकेट मुख्यमंत्री लाडकी बहिणीचं दिल्या जाईल. म्हणून जे सुटेल त्यांना तिथे मिळेल, पण या ठिकाणी आलेल्या प्रत्येक महिलेला आपण या ठिकाणी सर्टिफिकेट देणार आहे आणि सगळ्यांनी याचा सर्टिफिकेट घेऊन जावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि या ठिकाणी सगळ्यांना मनापासून बाकीच्या योजना डॉक्टर साहेब समजून सांगतील, शेतकऱ्यांच्या, विजेच्या, विद्यार्थ्यांच्या जे शिक्षणासाठी गव्हर्नमेंट पैसे देणार आहे ते सुद्धा डॉक्टर साहेब समजून सांगतील. मी एवढंच सांगेल की सगळ्यांनी विश्वास ठेवला पाहिजे आणि जे लोक काम करतात त्यांना ताकद दिली पाहिजे, आशीर्वाद दिला पाहिजे, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्वाभिमान.
Hello check.